नमस्कार, मी डॉक्टर समीरा गुजर, अर्थात प्रेमास रंग यावे या मालिकेतली वसुंधरा.
ताई, आता पावसाळा सुरू झालेला आहे, सो तुम्हाला पावसाळा किती आवडतो?
<laughs> मला खूपच आवडतो पावसाळा आणि संस्कृतची विद्यार्थिनी असल्यामुळे कालिदासाचं मेघदूत आठवण्यासाठी खरं तर मला पावसाळा अधिक आवडतो. आणि निवेदिका म्हणून मी जे काही आत्तापर्यंत काम केलं आहे त्यामध्ये मला खूप छान वाटतं की पाऊस आला की गारवाचे प्रयोग करण्याची संधी मला मिळते. आपल्या सगळ्यांचा लाडका अल्बम आहे गारवा, सौमित्र आणि मिलिंद इंगळे यांचा. आणि त्या दोघांबरोबर अनेक ठिकाणी महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेरही गारवाची मैफिल, त्याचं निवेदन करण्याची संधी मला मिळते आणि ती अनेकदा पावसाळ्याच्या निमित्ताने ते सगळे योग जुळून येतात. त्यामुळे माणूस म्हणून तर पाऊस आवडतोच, जसं आपल्याला सगळ्यांना आवडतो. भजी खायला मिळते त्या दिवसात आणि छान हिरवळ असते सगळीकडे, एक प्रसन्न वातावरण असतं, ते सगळं आवडतं. अर्थात पावसाळा तितकाच नटखटसुद्धा आहे. आपल्याला ट्रॅफिकही वाढत असतो, चिखल असतो, थोडंसं आजारी पडणं जास्त होतं पावसात वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. पण तरीसुद्धा निसर्ग एन्जॉय करण्यासाठी मला वाटतं पावसाळ्यासारखा दुसरा ऋतू नाही.
ताई, मुंबईच्या पावसाबद्दल काय काय सांगाल?
मुंबईतला पाऊस मला आजही आठवतं, मी जेव्हा 10वीची परीक्षा दिली आणि आता कुठे कॉलेज असावं आपलं, तर माझ्या मनात पहिल्या दिवसापासून रुईया हाच पर्याय होता, कारण रुईयाचं नाट्यवलय आणि कलाकार असल्यामुळे मला त्या दृष्टीने हेच महाविद्यालय असावं आपलं, हेच आपलं कॉलेज असावं असं मनापासून वाटत होतं. त्यावेळेस म्हणजे रुईया तर फार सुंदर दिसतंच. रुईयाची इमारत एकतर फार सिनियर कॉलेजची जी इमारत आहे ती जुनी इमारत आहे, अतिशय भक्कम दगडी अशी इमारत आहे, तर ती पावसाळ्यात फारच सुरेख दिसते. पण त्यावेळेस असं झालं होतं की काहीतरी कामानिमित्ताने कॉलेज नव्याने सुरू झालेलं असताना मला मुंबई युनिव्हर्सिटीत, मुंबई विद्यापीठात जायची संधी मिळाली आणि मुंबई विद्यापीठ मी पहिल्यांदा पावसात पाहिलं. आजही ते दृश्य माझ्या डोळ्यासमोर आहे की BSTमध्ये बसमध्ये बसून आम्ही मुंबई विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये शिरलो. एकतर खूप मोठा कॅम्पस आहे आणि अतिशय हिरवागार कॅम्पस आहे आणि पावसाळ्यात तो इतका देखणा दिसतो, असं पाचूचं बेट असल्यासारखं वाटतं. आणि मला असं वाटलं होतं की वा, आता आपण कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली आणि यानंतर पुढच्या शिक्षणासाठी आपण ह्या संस्थेत येणार आहोत, या कॅम्पसमध्ये येणार आहोत. तर अजूनही पाऊस आणि मुंबई असं म्हटलं की पहिल्यांदा मला मुंबई विद्यापीठातलं ते दृश्य आठवतं. आणि अर्थातच आपल्याला इतका सुंदर समुद्रकिनारा लाभलेला आहे मुंबईला, तर पावसाळ्यात समुद्राला आलेलं उधाण आणि त्या मोठ्या लाटा बघणं किंवा सीलिंकवरून नुसता एक राऊंड जरी मारला तरी मुंबईतला पाऊस अनुभवल्यासारखं वाटतं. त्यामुळे या सगळ्या आठवणी मुंबईच्या आणि पावसाच्या निगडीत.
इंडोर शूट सुरू असताना बाहेर पाऊस पडत असेल तर पहिला थॉट काय येतो?
<laughs> पाऊस पडत असेल तर मला तर भजी खायला किंवा असं काहीतरी चमचमीत खायला खूप आवडतं. आम्ही इथे सुद्धा प्रयत्न करतो, फिल्म सिटीमध्ये सुद्धा जेव्हा आम्ही शूट करत असतो, एकतर हे आजूबाजूला इतकं छान जंगल आहे की पावसाळ्यात सकाळी सुद्धा मी जेव्हा आतमध्ये शिरत असते ना फिल्म सिटीमध्ये, तेव्हा मला अनेकदा असं वाटतं की आपण किती लकी आहोत की एखाद्या हिल स्टेशनवर शूटिंग करावं, असे आपण मुंबईमध्ये असून सुद्धा इतक्या सुंदर, इतक्या निसर्गरम्य जागी शूटिंग करतो. अर्थात आम्हाला बिबट्याची भीती असते, <laughs> आजूबाजूला त्याचाही वावर आहे, पण फार छान वाटतं. इथे माकडं खूप बघायला मिळतात. थोडीशी संध्याकाळी फेरी मारली तर हरणंसुद्धा दिसतात आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी निहाळायला मिळतात इकडे. तर त्यामुळे इथे एरवीसुद्धा खूप मजा येते आणि पावसाळ्यात तर म्हणजे ओहो हो, इतका सुंदर निसर्ग बघता येतो.
पावसाळ्यातली लहानपणाची एखादी आठवण किंवा मजेशीर किस्सा?
माझा ना वाढदिवस, मी तारीख नाही सांगत, पण ऑगस्ट महिन्यामध्ये येतो, तर त्याच्यामुळे माझ्या वाढदिवसाला हमखास खूप पाऊस पडतो आणि इतका पाऊस पडतो की म्हणजे माझ्या आईवडिलांनी लहानपणी तर एक उत्साह असतो ना की मुलीचा वाढदिवस आहे तर काहीतरी तयारी करूया, पाहुण्यांना बोलवूया वगैरे, तर बहुतेकदा पाहुण्यांचं येणं रद्द होऊन आमच्याकडचं जेवण उरलं आहे. असंच इतक्या वेळा झालेलं आहे की शेवटी शेवटी त्यांनी ठरवलं की नाही, आता आपणच आपला साजरा करूया, कुणाला काही बोलवायचं वगैरे नाही. एक वर्ष तर म्हणजे मला अजून आठवतंय, माझा चौथा वगैरे वाढदिवस असेल आणि आम्ही जिथे राहत होतो तिथे बाहेरच मखमली तलाव आहे ठाण्यामध्ये, तर तलाव भरून ओसंडून वाहायला लागला आणि आमच्या घरचे पाहुणे हे महानगरपालिकेने पुरवलेल्या बोटीमधून आले होते. तर ती आठवण माझ्या अगदी डोक्यात बसली.
ते पावसात कधी फजिती झाली आहे का?
हो, पावसाळ्यात मला भीती खूपच वाटते, कारण प्रवासात तुम्ही अडकण्याची शक्यता खूप असते. तर अशा वेळेस थोडासा वेळ हातात धरूनच निघालेलं केव्हाही चांगलं असतं. खास करून लाईव्ह जर कार्यक्रम असेल, कुठे थेट मैफिलीचं निवेदन करत असेल, तर मला पोटात गोळा येतो पावसाळ्यामध्ये. एकदा असा अनुभव पावसाळ्यात आम्ही घेतलेला आहे की कार्यक्रम सुरू होता आणि अचानक पाऊस सुरू झाला, पण प्रेक्षक इतके गोड असतात की प्रेक्षकांनी आमचा कार्यक्रम पूर्ण वेळ छत्र्या हातात घेऊन पाहिला होता आणि ते जोवर म्हणजे आमचं असं झालं की आम्ही थांबण्याची तयारी करत होतो, पण जर प्रेक्षकच समोर आमची वाट बघतायत तर आम्ही कसे थांबणार. त्यामुळे आम्ही कार्यक्रम तसाच जवळजवळ एक 15-20 मिनटं सुरू ठेवला आणि मग नंतर पावसाचा जोर खूप वाढल्यावरती मात्र सगळ्यांनाच थांबणं भाग झालं, कारण पावसामध्ये शक्य नसतं अनेकदा तांत्रिक कारणांनी सुद्धा. पण इतकं प्रेम करणारे प्रेक्षक असतात, त्यामुळे खरं तर म्हणजे फजिती विचारलं तुम्ही तर अशा अर्थाने फजिती नाही, पण हा एक लक्षात राहिलेला अनुभव.
पावसामुळे काही ट्रिप किंवा असं काही प्लॅनिंग कॅन्सल झालेत का कधी?
नाही, पण पावसात ट्रिप प्लॅन करावी असं मात्र नक्की वाटत असतं. आता सध्या दैनंदिन मालिका करते आहे प्रेमास रंग यावे, तर त्यामुळे अशी पटकन सुट्टी मिळणं अवघड असतं. पण उलट आमचा सगळ्यांचा असा विचार आहे की मालिकेतले आम्ही सगळेजण मिळून जर एक दिवस सुट्टी मिळाली तर नक्कीच कुठेतरी एक पावसाळी पिकनिक करायला आवडेल.
नक्कीच. पाऊस म्हटलं की एखादं गाणं लगेच डोक्यात येतो, असं तुमच्या माइंडमध्ये लगेच एखादं येणारं गाणं?
रिमझिम गिरे सावन. <laughs> Thank you.